आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
3035.
ये भादवड सोनाले गाव ना?
तर आज सगळी साफसफाई केली आणि आता मस्तपैकी का भाजीपाला फुलझाडं आपण लावू. म्हणजे गेल्या वर्षी जाम भारी टमाटर लावलेली, तर थोडी मेहनत केली तर कसं आपल्याला फल पण भेटतं असं, तर छान पण वाटतं आपल्याला आणि थोडा आपण आपली कसरत व्यायाम पण होतं, म्हणून चला. थांबा ना का ऊस चालू ना. पावसाला मी कढीपत्ता लावलेला, तो आता जाम भारी झाले. म्हणजे तर तिथे थोडासा बेना केला साफ बेनला. आमच्या साफसफाई करायचं म्हणजे बेनला बोलता आणि तुम्ही काय बोलता. मस्त कढीपत्ता झाले ते. आता त्या कढीपत्त्याला कसं पाणी जास्त लागतं ना. आमच्या यांना काम बोलला तर शेताबितान त्यांना जमत नाही, पण ते जबरदस्ती ते थोडासा या केले. जास्त नाही जमत आहे, खाली 2-3 मिनटं काम करू शकता आणि नंतर मग दिला टिकाव फेकून.
बघू शकता तुम्ही, कत्री जास्वंद आहे, कत्री जास्वंद आहे ती मस्त.
वरती शिंगा आहे.
हा?
वरती शिंगा आहे दोन.
हा का, बघू पुढं. हा, तेव्हा तेव्हा आल्या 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 आमच्या शिंगा आल्या शेकटा.
एकदम वरती दोन.
हो, हे बघ, पहिली शिंगात दिसली, पुढे गेली. हे बघा.
त्यांचा आवाज सांग.
कावळा. आता आता चिमणी चिमणी असं बस ना, असं बस ना, सांग. चिमणी चिमणी चिमणी.
चिमणी तर नाही, चिमणी.
चिव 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 चिव. आणि कोंबडीचा पिल्लू, कोंबडीचा पिल्लू, कोंबडीचा पिल्लू.
हा, शिव शिव बोलतोस ना, बोलतो कोणी सांग मग.
पोपट, बेडूक.
बेड.
डराव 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 डराव.
अजून मोर,
म्हणजे मोरचा.
मांजर, कुत्रा आणि सालुंकी.
सालुंकी, सालुंकीचे
ते नाही का सालुंकी, पप्पाचा आवाज करता नाही का सालुंकी, काहीतरी को को काहीतरी असं. <laughs> काय पण.
हे सालुंकीचा योच आवाज आहे. अजून एक आवाज आहे सालुंकीचा.
बदकचा.
सांग अजून.
अजून येशूचा.
इशीचं नाही मन करे.
मम्मीचा. मम्मीचा, माझा, छोट्या मम्मीचा.
आवाज नाही. म्हणजे आवाज येतो.
येशू.
ऐशा!
अजून असं.
तुम्ही.
जा उलटून इकडं बोल याला सांग.
तो कुत्र्याच्या मागे लागतो.
याला सांग, भाभीला सांग मला तिथलं. जी बोलतात ना इथं गाणं, उदाहरणार्थ हरसू, तो पण येऊन इथं त्याला बसायचा. नंतर मग बाजारात गेलो आणि हल्दीला तुम्ही बोलता गंठण नाही गंठण नाही, तर इथं या, मस्त गंठण येऊन 3-4 हजाराला भेटतात, 3,500 3,000पर्यंत भेटतात म्हणजे. तर या ना इथले घ्या, नुसतंच रडत बसतं गंठण नाही गंठण नाही, जाम भारी आहे म्हणजे सर.
मस्त साडी बघ.
आणि नंतर बोलू मग असंच म्हणजे साड्या बघता जरा, तर साड्या पण मस्त होत्या.
है ना? मस्त साडी आहे दोन मध्ये, कुठेच नाही ना दोन मध्ये.
हा.
नाही, 4000 5000ची साडी आहे मार्केटला. मस्त. डायमंड निघत नाही हा?
नाही का?
नाही, अजिबात नाही. हो, निघणारच नाहीत ते.
किंमत पण सांगा.
हा, ही पण तीच आहे, 1700. मस्त बघ, है ना? पदर, हा पदर आहे, ब्लाऊज.
हे ब्लाऊज आहे.
हा मग हे ब्लाऊज आहे मस्त.
एकदम नरम आहे.
नरम कपडा मस्त आहे, डायमंड पण चांगले आहे. हा.
ही 1700 मध्ये.
हा, असंच.
मस्त साडी आहे, 1700 है ना.
हां हां कपडा तुम्ही बघाल ना, एकदम नरम आहे.
हा पदर, हा ब्लाऊज नरम आहे, कपडा एकदम नरम मस्त आहे ना.
हं, 1700 रुपये प्राईस.
हा 1700.
डिस्काउंट?
नाही ह्याच्यामध्ये, कारण रेंज कमी ठेवलं. ह्याचा रेट कमी ठेवलाय. मार्केटला आहे 3000 आहे, 2500, 3000.
डिस्काउंट करून 1700ला आहे.
हा मस्त साडी आहे ना. हा बघ पदर, हा ब्लाऊज.
मस्त आहे. म्हणजे जाम भारी साड्या आणि या साड्या नाही पटत तर ते बाई साडी काय नेसणार.
हो मग काय,
एकदम नरम कपडा. याची प्राइस?
तीच 1700, 1700.
1700. हे 550 वाल्या पण म्हणजे गॅरंटी चांगली आहे.
हाँ.
तर ज्याने ज्यावेळी ज्यावेळी साड्या मागवलेल्या मग त्यांच्या साड्या आल्या आणि मी खाली त्या म्हणजे असंच याकरता म्हणजे असंच मला मागवता त्याच्यानं तुम्हाला मागवता. बाकी माझं काय नसतं असा की मी घेता ते तुम्हाला म्हणजे चांगली क्वालिटी या करता.
तेरे को चांगला, तेरे को अच्छा पसंद आता है ना रे, देखना.
बाकी मी काही विका बिकायला नाही आणत साड्या.
मेरे को क्या
तर ज्याला पाहिजेत असतील खाली म्हणजे ते याच्या थ्रूनी सामनेवाल्याचं म्हणजे साड्यांचं दुकान आहे, काही माझं नाही, पण मी आणता म्हणजे मस्त असतात आणि स्वस्त, मेन म्हणजे स्वस्त असतात म्हणून मी पण यातलेच आता घेणार आहोत.
साड़ी पालक मी पण घेतलंय म्हणजे. खुद ही अच्छा आता है, तुमको पसंद करते हैं. तेरा चॉइस मेरा चॉइस अलग. येलो येलो
तर तुम्हाला पण पाहिजेत असतील तर तुम्ही पण घ्या म्हणजे. आणि किंमत फक्त 550 रुपये.
नाही का, अशा अलगच पॅटर्न साड्या मग.
म्हणजे माझा विचार कसा असा का काहीतरी चांगला म्हणजे असं या आणायचा, जे मला माहिती आहे ते तुम्हाला माहीत करायचा, बाकी तुमची इच्छा म्हणजे. पण 550ला कुठेच नाही भेटणार अशा साड्या.
नहीं ठंडी मत नहीं बंद
तर तुम्हाला पाहिजेच असल्या तर तसंच मला सांगा, स्क्रीनशॉट काढा आणि मला पाठवा, मग मी तसे तुम्हाला मागवीन किंवा तिथ आणून देईन, म्हणजे मागवायला लागतात अशा.
यही ले ले, भारी है, तेरे को अच्छा दिखे.
आणि किंमत फक्त 550 रुपये, काय महाग नाही, कारण की या संजना कंपनीच्या साड्या आहेत.
हाँ, काजल भी पहनेगी तो अच्छा,
आणि याच्यानं आपल्याला सध्या काय नाही, म्हणजे तुमच्यापर्यंत पोचवायचा मला असं या साड्या, बाकी माझा काहीच उद्देश नाही.
मस्त दिखेगा. ले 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 तो यही ले ले,
म्हणजे मी आता मला टाईम भेटेल ना तेव्हा सगळ्या या असा म्हणजे एक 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 तुम्हाला या करेन का दाखवीन.
बाकी तेरी मर्जी बाबा. मतलब ये अलग है हर साड़ी.
आणि तुम्हाला जर पटली तर स्क्रीनशॉट काढा आणि पैसे म्हणजे मला द्या. सामनेवाल्याला मी म्हणजे जी तुम्हाला पटेल ते स्क्रीनशॉट काढा, मग मी ते पहिले मला गुगल पे करा आणि मग तेव्हाच मी मागवीन.
निकलेगा नहीं. नाही निघते साडी असं म्हणजे पातली पल्लू आहे आणि ती मला वाटलं नव्हतं म्हणजे या खोललेली दाखवतो तुम्हाला, पण ती बाईने खोलायला घेतली नंतर मी करता अरे वा जाम भारी होती.
आणि या खाली ज्यांच्या ज्यावेळी मागवल्या त्यांच्या आल्या साड्या, म्हणजे तुम्ही मागवाल आणि मग ती घेणार नाही, मग ते परत मला ते या पाठवायला लागतं म्हणजे असा. तर जो मागवेल त्यालाच.